लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.
शेवगाव तालुक्यातील गोळेगाव ग्रामस्थांनी तलावात जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय. विविध मागण्यांसाठी गोळेगाव येथील ग्रामस्थांचं बेमुदत धरणे आंदोलन तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे. तर उपोषणाकडे प्रशासनानं पाठ फिरवल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत. गोळेगाव येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून साठवण क्षमता वाढवण्यासाठी सिमेंटची भिंत बांधून उन्हाळ्यामध्ये नदीपात्रात पाणी सोडण्याची व्यवस्था करावी. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून शेतकऱ्यांना अनुदानित विहिरी मिळण्यासाठी भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा यांच्या यादीतील वर्गवारीत गोळेगावचा समावेश सुरक्षितमध्ये होऊन शेतकऱ्यांना विहिरींचा लाभ मिळावा, यासाठी गोळेगाव येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सोमवारी 24 फेब्रुवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. आंदोलनाचा तिसरा दिवस उलटून देखील प्रशासनाचा अधिकारी आंदोलनाकडे आला नाही, त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. येत्या 2 दिवसामध्ये प्रश्न मार्गी लागले नाही तर ग्रामस्थ पाझर तलावात जलसमाधी घेतील, असा इशारा झाड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे, भुजंग आंधळे, बुवासाहेब फुंदे, अमोल वावरे, संदीप फुंदे, शंकर फुंदे, नवनाथ रासनकर, आजीनाथ आंधळे, केशव बर्डे, अस्लम शेख यांनी दिलाय.
3 दिवस झाले गोळेगाव या ठिकाणी सर्व शेतकऱ्याचे किंवा सर्व गावकऱ्याचे हे धरणे आंदोलन चालू आहे. गोळेगावच्या पाझर तलावाची दुरुस्ती करून त्या तलावाची लांब भिंतीची उंची व तलावाचे खोलीकरण करण्यासाठी सर्व शेतकरी या आंदोलनाला बसलेले आहेत. तरी आज तिसरा दिवस उलटूनही शासनाच्या कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्यांनी किंवा महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी या आंदोलनाची आमची दखल घेतलेली नाही. तरी बी समस्त गावातील सगळे ग्रामस्थ जर या आंदोलनाची आमची दखल जर घेतली नाही तर आम्ही 2 दिवसाचा अल्टिमेटम देऊन पूर्ण गावकरी घेऊन याच पाझर तलावात आम्ही जलसमाधी आंदोलन करू आणि त्या तलावाच्या पाण्यात जलसमाधी घेऊ असं शासनाला ठोकून निवेदन सांगतो.
गेल्या 10 वर्षापासून आमच्या ग्रामस्थांची मायबाप सरकारकडे एकच मागणी आहे की गोळेगावच्या पाझर तलावाची दुरुस्ती करा किंवा त्याची साठवण क्षमता वाढा किंवा मातीच्या भिंतीऐवजी त्या ठिकाणी कॉन्क्रीटची भिंत टाका आणि नदीपात्रात उन्हाळ्यात किमान 2-3 महिने पाणी सोडण्याची सुविधा उपलब्ध करून द्या. या प्रश्नी गेल्या 10 वर्षात ज्या त्यावेळच्या तत्कालीन पालकमंत्री असतील, जलसंधारण मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिले आणि मागील 8-10 दिवसापूर्वी सन्माननीय पालकमंत्री विखे साहेबांना आम्ही निवेदन दिलं की हा प्रश्न त्वरित मार्गी लावा. या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी मोनिकाताई राजळे यांना निवेदन दिलं, मुख्यमंत्री महोदयांना दिलं, पंकजाताई मुंडे यांनाही दिलं, त्यानंतर धनंजय मुंडे साहेब असतील त्यांनाही निवेदन दिलं. असे अनेक मंत्र्यांना निवेदन देऊनही आमच्या या ठिकाणी आजपर्यंत कुठलाही रिप्लाय आम्हाला आला नाही. त्यामुळे आम्ही ठरल्याप्रमाणे 24 तारखेला या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. आणि आपल्या माध्यमातून मायबाप सरकारला एवढंच सांगू शकतो की जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ हे धरणे आंदोलन तर चालू ठेवणारच आहोत, पण याही व्यतिरिक्त वेगळे काही आंदोलन करून शासनाचं लक्ष या ठिकाणी केंद्रित करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.